नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. मुस्लिम मदारी समाजाला जातीचा दाखला द्या, मुस्लिम मदारी समाजाचे प्रांताधिकारींना निवेदन. मुस्लिम मदारी समाज हा धुळे जिल्ह्यात मोठ्या संख्येने वास्तव्यास आहे. शिवाय त्यांची लोकसंख्या देखील बऱ्यापैकी असून मुस्लिम मदारी समाजाला राज्यातील अनेक जिल्ह्यात जातीचा दाखला मिळालेला आहे. मात्र धुळे जिल्ह्यासह शहरातील नागरिकांकडे जातीचा दाखला नसल्याने त्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्यासह शहरातील मुस्लिम मदारी समाजाला जातीचा दाखला देण्यात यावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहे. मात्र प्रशासनातर्फे त्यांना दाखला मिळत नाही. त्यामुळे आज पुन्हा जातीचा दाखला मिळावा यासाठी मुस्लिम मदारी समाजातर्फे प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
मी मस्जिद मदारी, Republican Party of India Kharat पक्षाचा अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष. मी राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्माजी ज्योतिबा फुले यांना मानाचा माझा त्रिवार अभिवंदन. आमचं खूप दिवसापासून, खूप वर्षापासून एक जातीच्या मदारीच्या समाजाला जातीचा दाखला मिळो याबाबत झटपट चालू आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना पण निवेदन दिले, तहसीलदार साहेबांना पण दिले, नायब तहसीलदार साहेबांना पण दिले. आम्ही खूप सारे आंदोलन पण लावले, तरीही आम्हाला या गोष्टीत कुठेही काही न्याय भेटत नाही आहे. तर एरंडोल जिल्ह्यामध्ये जळगाव आपलं जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल गावात नवीन GR आलेला आहे. GR आल्यावर त्या गृह चौकशी लावून तिथल्या सरपंच, ग्रामसेवक, तलाठी यांनी सगळ्यांनी मिळून त्यांना गृह चौकशी अहवाल लावून त्यांना एक कॅम्प लावून जातीचे दाखले देण्यात आले. त्याचप्रमाणे असे जिथंही मदारी समाज आहे, नागपूर आहे, आपलं येवला आहे, पिंपळनेर आहे, भरपूर ठिकाणी देण्यात आलेलं आहे. फक्त धुळ्या जिल्ह्यातले जे मदारी समाज आहे त्यांना कुठेही मदारी समाजला जातीचा दाखला देण्यात आलेला नाही आहे. तरीही आम्ही भरपूर दिवसापासून या गोष्टीला झटपट करतोय. का झटपट करतोय की आम्ही तो शिकलेलोच आहे, पण आमचे जे मुलं आहे ते पण शिक्षण घेत आहे. जे मदारी समाज वर्षानुवर्ष पिढीने पिढी जे भटकी विमुक्ती जाती ह्या गावी ते गावी फिरतोय, असं आमच्या मुलांसोबत न व्हावं, त्यांनाही सोयीसुविधा मिळावं, सरकारी सोयीसुविधा मिळावं, बस याचसाठी आम्हाला जातीचा दाखला मिळण्यासाठी आम्ही धावपळ करत आहे, एवढी विनंती आहे.